अर्थाने मुंडे साहेबांचं स्वप्न होतं की भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता सुद्धा मुख्यमंत्री व्हावं, सामान्य कार्यकर्ता प्रदेशाध्यक्ष व्हावं. आज हयात नाहीत मुंडे साहेब, याचं दुःख वाटतंय.
आम्ही मुंडे साहेबाचे लाडके वंजारवाडीचे आहोत. रेणापूर मत काम पहिलं रोड कामखेडामध्ये एक नंबरचा, तिथं इतका चिखल होता, ते महिला बाळातीन होताना बाजार न्यावं लागत होत्या आणि त्यांनी ती रोड केला. पुन्हा ते बाजूला पंचायत समितीचं आत हे ऑफिस जिल्हा परिषदचं रेणापूरचं ती आणि देवीचं तिथं त्यांनी भरपूर काम केले.
दादा, तुम्हाला काय आठवतंय, मुंडे साहेबांच्या कार्यकाळामध्ये कोणकोणती कामं झाली?
मुंडे साहेबांच्या कार्यकाळामध्ये रस्त्याचे, नाल्याचे आणि रेणापूरमध्ये जे देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी ते काम पूर्ण त्यांच्या हाताने झालेलं आहे.
आजही ते काम म्हणजे
होतो आणि खऱ्या अर्थाने राहुल केंद्रेजी भैया आमचे या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळात हा मंजूर झाला, त्यांचेही आभार मानतो. आणि या ठिकाणचे आमदार रमेश अप्पा कराड असतील, या ठिकाणचे सर्व
लातूरमध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यानंतर बरेच मुंडे भक्त जे आहेत ते लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याच्या या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येत आहेत. प्रत्येक जण इथं आलेला मुंडे साहेबावर आपल्या भावना ज्या आहेत ते व्यक्त करत असल्याचं पाहायला मिळते. एक तरुण देखील आहे. दादा, कुठून आलास तू? हा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतरची काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम या ठिकाणी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थाने मुंडे साहेबांचं स्वप्न होतं की भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता सुद्धा मुख्यमंत्री व्हावं, सामान्य कार्यकर्ता प्रदेशाध्यक्ष व्हावं. आज हयात नाहीत मुंडे साहेब, याचं दुःख वाटतंय. मी या ठिकाणी लातूर परिसरातला आहे, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, मलाही वारसा नाही, मलाही काही नाही, पण मी 14 गावाचा मंडलाचा लातूर शहराचा सरचिटणीस आहे. आणि या ठिकाणी मला एक युवक म्हणून या ठिकाणी एक मला अभिमान वाटतो की आज मुंडे साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाला या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, लोकनेत्या पंकजाताई मुंडे साहेब व रमेश अप्पा कराड असतील, आमचे अभिमन्यू भैया पवार असतील.
दादा, मी तुझ्याकडं नंतर येतो. काय मुंडे साहेबांचं शेवटचं भाषण लातूरमध्ये कधी झालं, काही आठवतंय का?
आठवत नाही, पण आम्ही मुंडेच आहोत आणि आम्ही मुंडे साहेबाचे लाडके वंजारवाडीचे आहोत, रेणापूर मतदारसंघात.
मला एक सांगा, रेणापूर मतदारसंघाचं जे नाव जे आहे ते वारंवार आज मंचावर देखील घेतलं गेलं. रेणापूर मतदारसंघामध्ये लातूरचा विकास मुंडे साहेबांच्या कार्यकाळामध्ये कोणकोणती कामं झाली, असं काही दोन चार कामं सांगता येतील का?
काम पहिलं रोड कामखेडामध्ये एक नंबरचा, तिथं इतका चिखल होता, ते महिला बाळातीन होताना बाजार न्यावं लागत होत्या आणि त्यांनी ती रोड केला. पुन्हा ते बाजूला पंचायत समितीचं आत हे ऑफिस जिल्हा परिषदचं रेणापूरचं ती आणि देवीचं तिथं त्यांनी भरपूर काम केले.
दादा, तुम्हाला काय आठवतंय मुंडे साहेबांच्या कार्यकाळामध्ये कोणकोणती कामं झाली?
मुंडे साहेबांच्या कार्यकाळामध्ये रस्त्याचे, नाल्याचे आणि रेणापूरमध्ये जे देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी ते काम पूर्ण त्यांच्या हाताने झालेलं आहे.
आजही ते काम म्हणजे साहेबांच्या आठवणींना उजाळा देते?
हो, नक्की या देते, 100% देते. आणि मुंडे साहेबांचं OBCसाठी जी तळमळ होती आणि सर्वसामान्यासाठी जी हे गरज होती ती सर्व ते पूर्ण करत होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते जसे मुंडे साहेबांचे जसे विचार होते त्या पद्धतीनं काम करतायत असं वाटतं?
एक युवक कार्यकर्ता म्हणून मी 5-6 वर्ष गेली पाहतो, मी बूथ कार्यकर्ता, ABVP कार्यकर्ता त्यांच्याच पावलावर पाय ठेवून का पाहतो. पण आज या राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे की भारतीय जनता पार्टीची 3 वेळेस मेजॉरिटी 100+ आणणं आणि हेच मुंडे साहेबाचं स्वप्न होतं, तळागाळापर्यंत योजना पोहोचवणं, वाड्या वस्ती तांड्यावरच्या सर्वांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं. आणि खऱ्या अर्थानं आज बघा तुम्ही, मुंबईमधला कोस्टल रोड असेल, अनेक या ठिकाणी अटल सेतू असेल, समृद्धी महामार्ग असेल, आता बीडमध्ये रेल्वे आली, हेच मुंडे साहेबांचं स्वप्न होतं आणि हेच मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण करते. आणि या ठिकाणी आज जो उद्घाटन झाला ते खऱ्या अर्थाने आम्हाला दुःख वाटतं की मुंडे साहेब आज नाही आहेत, पण या ठिकाणी त्यांना कित्येक वर्ष 10-12 वर्ष झाले असतील त्यांना जाऊन या ठिकाणी, पण लोकांचं प्रेम आहे आणि त्याच पद्धतीनं चालवत आहेत. आणि त्यांच्याच पावलावर पाव ठेवून लातूर जिल्हा परिषदेचे ज्यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी आजचा पुतळा म्हणजे मंजुरी मिळाली किंवा प्रशासकीय महाराष्ट्रामध्ये प्रथमच झालं की प्रशासनाच्या ह्याच्यामध्ये मुंडे साहेबांचा पुतळा या ठिकाणी आहे. पण ते करत असताना जिल्हा परिषदेचे एक तरुण तडफदार नेतृत्व, उदगीरमधून आलेलं नेतृत्व, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो आणि मुंडे साहेबांचा वारसा आणि त्यांचे विचार या ठिकाणी प्रशासनाला कळावा, त्यांचे समाजचे ज्यांनी जे समाजासाठी उपयोगी काम केलेत ते मुंडे साहेबांच्या पुतळ्यांकडे पाहिल्यानंतर एक आदर्श निर्माण होतो. आणि खऱ्या अर्थाने राहुल केंद्रेजी भैया आमचे या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळात हा मंजूर झाला, त्यांचेही आभार मानतो. आणि या ठिकाणचे आमदार रमेश अप्पा कराड असतील, या ठिकाणचे सर्व अभिमन्यू भैया असतील, संभाजी भैया असतील, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्र भोसले यांच्या
हा जो पुतळा उभारलाय याचा पूर्ण परिसर तुम्ही पाहिलाय, नेमक्या कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी प्रामुख्याने आवडल्या, म्हणजे त्या गोष्टीचा बारकाईने विचार केला गेला?
एकही गोष्ट नाही इथं जी आवडणार नाही कोणाला. अख्ख्या महाराष्ट्राचं आज लक्ष लातूरकडे आहे, त्यामुळे इथे काही तुम्ही हे करू शकत नाही.
प्रत्येक गोष्ट म्हणजे विचारपूर्वक करूनच हा पुतळा जो आहे तो उभारला गेला.
हो हो हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळ्याच्या कडं पाहिल्याच्या नंतर ते थेट या पुतळ्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांसोबत संवाद साधतायत, त्यांना हात देतायत. असा पुतळा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि प्रत्येक मुंडे भक्त जो आहे तो या ठिकाणी भावनिक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन नवीन अपडेट्स काही मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य न्यूज मीडिया.